नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला गॅस न पेटवता अगदी हलवाई स्टाईल बिना मावा बिना पाकाची फक्त 5 मिनिटात बनणारी अशी 2 लेयर्सची महागडी मिठाई बनवून दाखवणार आहे, जी खायला खूप स्वादिष्ट लागते, की तोंडात टाकतेच विरघळेल आणि बनवायलाही खूप सोपी आहे. तर चला सुरू करूया. तर यासाठी सर्वात आधी आपण एका बाउलमध्ये टाकूया 1 कप म्हणजे 250 ग्रॅम मिल्क पावडर, जे सहज मार्केटमध्ये मिळू शकते. मी इथे हा स्किम्डवाला मिल्क पावडर घेतला आहे. तुम्ही वाटल्यास तर कोणत्याही कंपनीचा मिल्क पावडर वापरू शकता. आणि ज्या कपाने आपण मिल्क पावडर घेतली आहे ना, त्याच कपाने अर्ध कप पिठी साखर घालायची आहे. सोबतच घालायचं अर्ध कप खोबऱ्याचे किस. जर तुमच्याकडे जाड खोबऱ्याचे किस असेल तर त्याला एकदा मिक्सरच्या भांड्यात टाकून फिरून घ्या, जेणेकरून तो बारीक होईल आणि मिठाईला छान टेक्स्चर येईल. आता मिश्रणाला बाइंड करण्यासाठी मी इथे अर्ध कप नॉर्मल थंड दूध घेतले आहे. तर थोडं थोडं करून दूध घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. एकदम पूर्ण दूध घालायचे नाही, नाहीतर मिश्रण पातळ होईल आणि बर्फी नीट व्यवस्थित बनणार नाही. म्हणून जसं जसं दूध लागणार ना तसं तसं थोडं थोडं दूध घालायचं. आपल्याला याचं सॉफ्ट मुलायम गोळा न भिजवता थोडा कडकच गोळा ठेवायचा आहे. जर आपण पोळ्यासारखं मुलायम गोळा भिजवला तर जी मिठाई बनणार ना तर ती दाताला चिटकणार आणि चविष्ट लागणार नाही. म्हणून ह्या गोष्टी लक्षात ठेवा. बघा, आपण याचं असं छान थोडा कडक गोळा भिजून घेतला आहे आणि आपण अर्ध कप दूध घेतले होते ना, त्यातले एवढं दूध शिल्लक उरलेलं आहे. जर तुम्ही चुकीने पूर्ण दूध एकदम यात घालून दिला आणि तुमचं मिश्रण पातळ झाला तर टेन्शन घेऊ नका. फक्त त्यात थोडंसं मिल्क पावडर व खोबऱ्याचे किस ॲड करून घ्या, जेणेकरून तुमचा गोळा व्यवस्थित परफेक्ट होईल. आज आपण अगदी मार्केटसारखी 2 लेयरची मिठाई बनवणार आहोत. तर याचे 2 समान भाग करून घेऊयात आणि एका भागात थोडंसं ग्रीन फूड कलर घालायचं. तुम्हाला जो रंग आवडत असेल तुम्ही तो टाकू शकता किंवा प्लेन पण बनवू शकता. आता यामध्ये घालायचं अर्ध चम्मच व्हॅनिला एसेन्स. हे घालणे ऑप्शनल आहे. तुम्ही वाटलंच तर व्हॅनिला एसेन्सऐवजी 1 चमच वेलची पावडरसुद्धा घालू शकता. तर व्यवस्थित मिक्स करून एक जीव करून घ्यायचं. खरंच मंडळी, ही मिठाई बनवायला खूप सोपी आहे आणि दिसायला तर अगदी मार्केटसारखी खूप सुंदर दिसते व खायलाही एक नंबर लागते. तर आपण ग्रीन आणि व्हाईट असे 2 प्रकारचे गोळे भिजून घेतले आहे. तर चला वेळ न घालवता पटकन 2 लेयरची मिठाई बनवूया.
तर सर्वात आधी हाताला थोडंसं तूप लावून व्हाईट डोला चॉपिंग पॅडवर ठेवून रोल करायचा आहे. याप्रमाणे आता याचे दोन समान भाग करून घ्यायचे आणि एका भागाला उचलून साईडला ठेवून देऊया आणि दुसऱ्या भागाला हाताने प्रेस करून स्क्वेअर शेप द्यायचा आहे. तुम्हाला जसं शेप द्यायचं असेल तुम्ही तसं शेप देऊ शकता. बघा, आपण याला स्क्वेअर शेप दिला आहे. आता याला फॉईल पेपरमध्ये ठेवून देऊया. आता याचप्रमाणे आपण ग्रीन रोलसुद्धा तयार करून घेऊयात आणि याचे पण दोन समान भाग करून घ्यायचे. इथे लक्षात ठेवा, आपल्याला सगळे रोल एकच साईजचे बनवायचे आहे. तर इथे तुम्हाला चारही रोल एकच साईजचे बनवायचे आहे. जर रोल लहान मोठे झाले तर तुमच्या मिठाईची लुकिंग छान येणार नाही, म्हणून ह्या गोष्टी लक्षात ठेवा. बघा, आपण एकच साईजचे सगळे रोल बनवून घेतले आहे. तर फॉईल पेपरमध्ये जे आपण ग्रीन आणि व्हाईट रोल ठेवले आहे ना, त्याच पेपरमध्ये हे पण रोल ठेवायचे. तर ज्या साईडने आपण व्हाईट रोल ठेवला आहे ना, त्यावर ग्रीन रोल ठेवायचं आणि ज्या साईडने आपण ग्रीन रोल ठेवला आहे ना, त्या साईडने आपल्याला व्हाईट रोल ठेवायचा आहे. आता याला हाताने थोडंसं प्रेस करायचं आणि फॉईल पेपरमध्ये कवर करून घेऊयात. फॉईल पेपरमध्ये टाकल्याने काय होते, हे हाताला चिटकणार नाही आणि याची लुकिंग खूप छान येईल. तुम्हाला जसं शेप द्यायचं असेल तुम्ही तसं शेप देऊ शकता. तर आपण याला फॉईल पेपरमध्ये व्यवस्थित फोल्ड करून घेऊयात. तर आपण याला फॉईल पेपरमध्ये व्यवस्थित फोल्ड करून घेतले आहे. आता 15 ते 20 मिनिटं याला असंच सेट व्हायला ठेवून देऊया किंवा तुम्हाला खूप घाई असेल तर तुम्ही 5 ते 7 मिनिटं फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, खूप लवकर सेट होईल. बघा, 15 मिनिटं झालेले आहे आणि मिठाई पण छान सेट झाली आहे. तर फॉईल पेपरमधून काढून घेऊयात. वाव, काय मस्त सेट झाली आहे. आता अगदी हलवाई स्टाईल लुक देण्यासाठी आपण याला सिल्वर वर्कने डेकोरेट करूया. तर चला, आपली मिठाई बनून तयार झाली आहे. तर समान पीसेसमध्ये कट करून घेऊयात.
वाव, कट करतानाच वाटत आहे ना की आतून किती सॉफ्ट आहे आणि टेक्स्चरही खूप छान मस्त आलेला आहे. तर तयार आहे आपली झटपट बनणारी 2 लेयर्सची महागडी मिठाई. बघा याची टेक्स्चर, याची लुकिंग किती मस्त छान आलेली आहे व इतकी मऊसूत बनली आहे की तोंडात टाकताच विरघळेल. तर बघितलं ना तुम्ही की आपण गॅस न पेटवता फक्त 5 ते 7 मिनिटात अगदी मार्केटसारखी महागडी मिठाई घरीच बनवली आहे आणि दिसायलाही खूप सुंदर दिसत आहे. कोणी गेस पण करू शकणार नाही की आपण ही मिठाई घरी बनवली आहे आणि खायला तर खूप टेस्टी अप्रतिम लागते. तर जेव्हाही तुम्हाला गोड खावंसं वाटते ना, तर तुम्ही ही मिठाई एकदा तरी नक्कीच बनवून पहा. घरच्या सर्व लोकांना खूप आवडेल. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.